नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. ताडकळस police स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाची एका शेतकऱ्याला बुटाने मारण्याची धमकी. शेतकऱ्याची परभणी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे धाव. सविस्तर बातमी अशी. पूर्णा तालुक्यातील ताडकळस हे गाव मोठे बाजारपेठेचे ठिकाण असून येथे कित्येक वर्षापासून पोलीस स्टेशन आहे व किमान या पोलीस स्टेशनला 50 खेड्यातील नागरिक आपली तक्रार घेऊन येतात. आलेल्या तक्रारदाराचे समाधान केले जाते किंवा गुन्हा नोंद केला जातो. परंतु दिनांक 6 जानेवारी रोजी काहीतरी विचित्र प्रकार घडला. कळगाव येथील तक्रारदार जयप्रकाश देवकते यांच्या सांगण्यावरून दिनांक 5 व 6 जानेवारी रोजी ताडकळस पोलीस स्टेशन येथून जमादार भिंगे व जमादार वडजे यांच्या मोबाईल फोनवरून देवकते यांना फोन आला व API More साहेबांनी आपल्याला ताडकळस पोलीस स्टेशनला बोलविले आहे असे सांगितले. जयप्रकाश देवकते यांनी दिनांक 6 जानेवारी रोजी आपल्या शेतीचे व तक्रारीचे कागदपत्र घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावून कोणतीही कागदपत्र न बघता शेतकरी देवकते यांना अश्लील भाषा करत अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली व बुटाने मारण्याची धमकी दिली. ठाणेदार हे वागणं बरं नव्ह. आपल्याला पदाचा, आपल्या अधिकाराचा गैरवापर करू नये अशा उलट सुलट चर्चा होत आहे. जयप्रकाश देवकते यांना शिवीगाळ झाल्याने त्यांना मानसिक त्रास झाले व त्यांनी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे धाव घेतली व सविस्तर झालेले त्यांच्यासोबत प्रकरणाची तक्रार दिली व संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा मला लोकशाही मार्गाने आंदोलन उपोषण करावे लागेल असा तक्रारीमध्ये इशारा केला. पोलीस अधीक्षक यांच्यावर काय निर्णय घेतील व शेतकरी देवकते यांना न्याय मिळेल का? शेतकरी जयप्रकाश देवकते यांना उपोषणाची वेळ येईल का? याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही बातमी कव्हर केली आहे आमचे ताडकळसचे खास प्रतिनिधी फिरोज पठाण यांनी.
प्रकाश सोनबाराव देवकते, राहणार कळगाव येथे शेतकरी आहे. माझ्या जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट आहे. मला ताडकळस पोलीस स्टेशनहून फोन आला आणि त्या संदर्भात मी 6 तारखेला दुपारी हजर झालो. तिथं वडजे जमदार होते. वडजे साहेबांनी मोरे साहेबांकडे मला घेऊन गेले. गेल्याच्या नंतर मी माझे मूळ डॉक्युमेंट साहेबांना दाखवण्याचा प्रयत्न केला. दाखवत असताना साहेबाचा एकदम साहेबांनी मला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. मादरचोदा, तुला बुटानं मारतो. माझे कोणत्याही कागदपत्राची शहानिशा न करता त्यांनी मला धमकी दिली आणि तुला 15 दिवस पोलीस कस्टडीमध्ये टाकतो, तू असं वागतोस का, असे म्हणून माझ्या कोणत्याही कागदपत्राचे मूळ कागदपत्राच्या न बघता मला धमकी दिली आणि दरदरून मला घाम आला आणि नंतर मी न्याय मागण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेतली. अशा मुजोर अधिकाऱ्यावर योग्य कार्यवाही तत्काळ होणे गरजेचे आहे. जर अशा मुजोर अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कार्यवाही नाही केली तर मी दिनांक 25 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे आमरण उपोषणास बसल व लोकशाही मार्गाने मी आंदोलन करील. ह्या मुजोर अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन शिनी योग्य न्याय द्यावा व मला लोकशाही मार्गाने उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये एवढी विनंती करतो.
पण पाहतात 24x7 Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news channel Parbhani. जय हिंद. शादी हो या एंगेजमेंट, छिला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, Faisal function hall, Dargah road, Faisal colony, Zameer point, Parbhani. Booking शुरू है, जल्द ही संपर्क करें. Syed Muzammil, mobile number 8177941481, second number 9922855585. Faisal function hall की खुसूसियत, टू व्हीलर फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम. दरगाह से करीब, सबसे कम बजट में. विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें.